फालतू झोपा. हम्म. पाय. आणि डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं जसं त्याची ती गादी असते ती फाटून बाहेर आली. जशी जशी गादी बाहेर आली म्हणून कमरापासून पायाला रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे कमरापासून पाय दुखेल, जड पडेल, रग लागेल, कळ लागेल, गेल, पण ते आली. पण जसं जसं मणका खाली येतो, डिस्क पोझिशनला येते, तशी ती नस दबली जाते. आता तुमचा माझ्याकडे येऊन किती दुसरा का तिसरा दिवस आहे?
तिसरा दिवस.
आता तीन दिवसात माझ्याकडे आला किती फरक पडला?
खूप भरपूर फरक पडला.
बरोबर पडला. पहिले कसा त्रास व्हायचा तुम्हाला?
खूप दुखायचं म्हणजे.
हा, ओके. आणि पाय किती दुखायचा?
दुखायचं. पाय नव्हते एवढा दुखत, पण इथे कमरेच्या तिथेच खूप दुखायचं.
हा हा कंबर भयंकर दुखायचं. मग मी कोणत्या प्रकारची मेडिसिन दिली का आतापर्यंत?
नाही.
नाही ना. आणि मेडिसिन कोणत्या प्रकारचं न देता तुम्हाला आता बराच फरक आहे.
नाही. हा, खूप फरक पडला.
ओके, तीनच दिवसात. आता हेच बाहेर डॉक्टर काय करतात, मेडिसिन देऊन, पेन किलर देऊन, स्टेरॉइड देऊन ते पेन तो तात्पुरतं थांबवतात. आता आम्ही काय केलं इथे, जो मणका वरून खाली आला आहे त्याला पोझिशनला, त्याच्या पोझिशनला सेट केलं, म्हणून त्याची काय डिस्क पोझिशनला गेल्यामुळे गादी पण लेवलला आली, म्हणून ती गादी जागेवर आल्यामुळे रक्तपुरवठा व्यवस्थित झाला आणि डिस्क पोझिशनला गेली, म्हणून तुमची मुवमेंट व्यवस्थित व्हायला लागली. याच्या आधी काय होतं, जो मणका पोझिशनमध्ये नव्हता म्हणून ती मुवमेंट व्यवस्थित होत नव्हती, म्हणजे अलाइनमेंट नव्हतं. आता जसं जसं डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला गेलं, तुम्ही ओके समजलं. आता याला नियम पथ्य आहे, हे नियम तुम्ही कंटिन्यू ठेवा, हा आजार तुम्हाला परत परत होणार नाही.
बरं.
पण तुम्ही नियम तोडला, हा त्रास तुम्हाला परत परत होईल. म्हणजेच कमरावर वाकून वजन उचलायचं नाही, झटका बसला असं काही करायचं नाही, फालतू झोपायचं नाही, वीस किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, जर त्रास झाला तर कमराचं बेल्ट लावूनच काम करायचं.
हं.
या गोष्टी आयुष्यभर लक्षात ठेवा. ह्या गोष्टी पाळल्या, हा ही जी सेटिंग आहे परमनंट तशीच राहणार, पण तुम्ही नियम तोडला ती सेटिंग परत बिघडण्याचे चान्सेस असतात. समजलं? फालतू झोपा. हे जे नियम सांगितले तुम्हाला हे माझ्या चॅनलवर दिसतील, तिथून तुम्ही बघून घ्यायचे नंतर. हां, दुसरं रिलॅक्स, खुश झोपा, माझ्याकडे पण करा. रिलॅक्स. हम्म पाय इकडे, डोकं तिकडे करा, इकडे डोकं. हम्म करा अशी. बस, रिलॅक्स. फालतू झोपा. कविता.